निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत, चिंता कशाला? अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. साकूरकरांनो सावधान, चोरटे झालेत पुन्हा एकदा सक्रिय. साकूर येथील नामांकित डॉक्टर थोपटे यांचे बंद घर फोडण्याचा प्रयत्न. थोपटे दाम्पत्य बाहेर गावी गेले असता दरोडेखोरांचा घरावर डल्ला मारण्याचा प्रयत्न. दरवाजा तोडताना सायरन वाजल्यानं मोठा अनर्थ टळला. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. साकूर पठार भागातील दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अनेक भागात मोटारी चोर, केबल चोर, मोटरसायकल चोर घटना दिवसेंदिवस वाढत असताना साकूर येथील बाजारपेठेतील शुक्रवारी पहाटे चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले आहेत. त्यामुळे नागरिकांनी चोरांपासून सावधान राहावे असं आवाहन घारगाव पोलीस स्टेशनकडून करण्यात आलंय. सदर चोरांविषयी काही जण माहिती संशयास्पद वाटली तर तात्काळ घारगाव पोलिसांशी संपर्क साधावा अशी माहिती घारगाव पोलिसांनी दिली आहे. काल रात्री 3 वाजेच्या दरम्यान साकूर येथील डॉक्टर थोपटे यांचे घर फोडण्याचा प्रयत्न करताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतात, तरी सर्वांनी सावधानता बाळगावी.